सर्व महापुरुषांना प्रथमतः नमस्कार. त्यानंतर आदरणीय व्यासपीठ व सातारा जिल्ह्याचे नेते अपराजित योद्धा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना प्रथमतः नमस्कार करून सर्वांचे स्वागत करतो. आता इतक्या दिवस मी भाषणं केली बरं का, पण कधी चिठ्ठी घ्यायची वेळ आली नव्हती. पण आता काय झालंय, लवाडीचा चेहरा मोठा झालाय सोशल मीडियाच्या माध्यमातून खोट्या बातम्या वगैरे वगैरे, तर त्याला उत्तर देण्यासाठी तर नक्कीच काहीतरी तयार करावं लागणार होतं आणि जे आहे ते सत्य आपल्यासमोर मांडणार आहे. ह्याच्यामध्ये कोणतीही गोष्ट खोटी असेल तर जाहीर आपण कोणीही ज्यांच्या बाबतीत मी बोलत असेल, ज्यांना राग येत असेल तर त्यांनी त्या पद्धतीत जाहीर मला समोरासमोर येऊन प्रूव्ह करून उत्तर द्यावं. मी इथं नेता म्हणून उभा राहिला नाही, मी आपल्या गावातलाच एक गावकरी म्हणून उभा आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आर्थिकदृष्ट्या आपली ग्रामपंचायत किती सक्षम आहे आणि ह्या गेल्या एकवीस एकवीसपासून आजपर्यंत आम्ही जे आहोत, हे मागे जे दोन हजार सोळा नंतर दत्तूपंतांना सरपंच होते, सरपंच असताना त्यांनी सदोतीस लाख बॅलन्स असताना महाराज साहेब राजीनामा दिला होता, प्लसमध्ये होती सदोतीस लाख त्यावेळेस ग्रामपंचायत. आणि ज्यावेळेस आमच्या पुंडलिक नाळेंची मिसेस पुष्पांजली नाळे काकू सरपंच झाल्या, दोन हजार सोळाला राजीनामा दिला, त्यानंतर अठरा साली मध्ये एक सरपंच झाले आणि अठरा साली पुष्पांजली काळी काकू झाल्या सरपंच. त्या काळी जिल्हा परिषदेचे एक कोट कर्ज आणि ग्रामपंचायती सेपरेट कॉन्ट्रॅक्टदारांना सगळ्यांचं मिळून एक कोट त्र्याहत्तर लाख कर्ज, म्हणजे दोन कोट त्र्याहत्तर लाख कर्ज जर एक दीड वर्षात होत असेल तर असा विकास मला वाटतं मोदी साहेबांनी बी केलेला नसावा. आता इथे येवले साहेब आहेत, त्यांच्यासमोर जे गार्डन झाले, घसरगुंडी काय स्कॉटलँडवरून आणल्यात काय, कुठून आणल्यात? हा, आणि पाण्याचा पडला पा, पाण्याचा पाऊस पडला त्याला चिखल होतो, आणि ज्यावेळेस स्वार्थ आणि स्वतः केलेल्या चोऱ्या ज्यावेळेस निघतात त्यावेळेस हे स्वार्थापोटी बदलल्या गेलेल्या निष्ठेपोटी जे काय होतं ते सगळा चिखल चाललेला आहे निघून, आणि जे काय आहे ते राजेगट साबूत आहे सगळं जे काय आहे ते. त्याच्यानंतर ना तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आतापर्यंत संजीवराजेंकडं किंवा रामराजेंकडे जायचं म्हटलं स्थानिक नेत्यांना ते स्वतः जात होते, पण आताच एक पूर्वी पाच वर्षापर्यंत काय झालं, दोघं तिघं जण आहेत, मग बाबा चिडतील, बाबा असं करतील, बाबा तसं करतील, नेत्यांपर्यंत पोचवाय, खाली लोकांपर्यंत पोचवायचं. अरे ज्या नेत्यांनी तुम्हाला एवढं सर्व मोठं केलं, पदं दिली, तुमचा काही संबंध नसताना तुम्हाला सरपंच केलं, गावचं कॉन्ट्रॅक्टर केलं, टी टेस्ट रिपोर्ट तुम्ही खोटे दाखवून करोड रुपये कमवले, हा, आणि त्या नेत्याला सोडताना तुम्हाला जरा सुद्धा काय वाटलं नाही. विचार करण्याची बाब आहे. आणि इथं आम्ही सर्व जे काय आता काम करत आहोत दोन हजार एकवीस पासून, तर त्यामध्ये कुणाला कोणीही जे कोण आरोप करत आहेत त्यांना माझी एकच विनंती आहे की आपण तो पुराव्यानिशी बोलावं, पुरावा असेल तर बोलावं. दोन हजार सोळा साली सदोतीस लाख बॅलन्स होता हे तर मान्य, त्यानंतर दोन हजार अठरा साली एक एक कोटी त्र्याहत्तर लाख रुपये कर्ज ग्रामपंचायती झालं आणि जिल्हा परिषदचे एक कोटी रुपये वेगळे. तर मग त्यामध्ये असा एक दीड वर्षात असा काय विकास झाला? का मेट्रो आली कुठं दिसली का कोणाला?
सिमेंट तुम्ही बोगस वापरलं, हा तुम्ही स्थानिक लोकांच्या कचऱ्याच्या घंटा गाड्याची बिलं थकवली, एकच कॉन्ट्रॅक्टरची जवळ धरून त्याची एकट्याची बिलं काढली, बाकीची आमचे इतर मित्र आहेत त्यांची बिलं तुम्ही अडवली, ते तर स्थानिक आहेत ना. आज तुम्ही जे आव आणताय की बोगस चाललाय, भ्रष्टाचार चाललाय, हे चाललंय ते चाललंय, अहो तुम्ही काय केलं? अहो तुम्ही जी घाण केली ती चार वर्ष झालं आम्ही काढतोय. आता कुठेतरी एवढं सगळं करत असताना अठ्ठ्याऐंशी लाख रुपये बॅलन्स आहे. आणि तुम्हाला शेवटी एकच सांगतो, नेता निवडत असताना तो निवडणुकीपुरता निवडू नका. सर्वसामान्यांच्या वेळोवेळी दुःखासुखात उभा राहणारे संजीवराजे आहेत. त्याच्यामुळे त्या गोष्टीचा विचार करून आपण इथून पुढं जे काय झालं तर ते कुठेतरी एक काळं स्वप्न म्हणून सोडूयात आणि ठामपणे रामराजे साहेब, संजीवराजे, आमदार दीपक चव्हाण साहेब, रघुनाथ राजे यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहूयात. आणि यामागेही जे काही विकास झालाय तो कोळकीत राजे गटाच्या थ्रूच झालेला आहे आणि कोळकी गाव म्हणजेच संजीवराजेंचं गाव म्हणून ओळखलं जातं. त्याच्यामुळे ज्याच्या कोणाच्या डोक्यात असेल की मी जनतेतून सरपंच होईल आणि मी भाजपचा सरपंच होईल, तर ते स्वप्नातच तुम्ही राहणार आहात. कोळकी गावचा सरपंच हा संजीवराजेंच्याच विचाराचा होणार, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. आणि का सांगतो का आता ही गर्दी सांगते की आम्ही संजीवराजेंच्या पाठीमागं आहोत. जे पुतळे बनवले होते ना कागदाचे नेते, ते गेलेले आहेत, पण जनता ही रामराजेंबरोबर आणि संजीव बाबांबरोबरच आहे. त्याच्यामुळं सर्वांनी जे काय करप्शनचं आहे त्याच्यावर तर बोलताना थोडा विचारच करावा, कारण आपल्या मागं किती अंधार आहे हे पूर्ण तालुक्याला माहिती आहे. आणि आपल्या नेत्यांच्या आपण जवळ होता, त्याच्यामुळे आपल्याला कधी कोण दुखवत नव्हतं, बोलत नव्हतं. चला असू द्या, दादा आहे, भाई आहे, असू द्या, कशाला बोलायचंय. आज जे गेले तिकटीवाले सहाच आहेत, तीन अपक्ष आहेत आणि ते तीन अपक्षांचे तिकीट कट करण्यातच पळून गेलेत. बरोबर ना दत्तूपंतांना? हा, आज एवढं सगळं करत असताना सोलरचा प्लांट उभा राहिला, सोलरचा प्लांट उभा राहिला असताना तीस लाख रुपये आता आम्हाला भरायचे आहेत थकीत लाईट बिलाचे. तर रुद्रभट्टे साहेब, माझी एक विनंती आहे, थकीत बिल फक्त कधीच एवढं लावा. आणि त्यानंतर ना दुसरी गोष्ट अशी की आज मी इथं उभा राहिलोय किंवा मला बोलायची संधी दिली ती ग्रामपंचायत कोळकीनी, तसेच मी आज जे काय आहे किंवा ग्रामपंचायत सदस्य आहे ते माझे मतदार राजा वॉर्ड क्रमांक एकचे सर्व मतदार, उत्कर्ष ग्रुप, सागर सस्ते वकील यांचे सर्वांचे मी जाहीर आभार मानतो, कारण मी आज मी इथपर्यंत पोहोचायला ते ते नसते तर मी इथपर्यंत नसतो. आणि त्यानंतर ना रामराजे साहेब, संजीव राजे, दीपक चव्हाण साहेब, रघुनाथ राजे, अनिकेत राजे, विश्वजित राजे, सत्यजित राजे हे तर ठामपणे माझ्या पाठीशी आहेत. राहिला विषय डिसेंबर महिन्यात चौदा तारखेला चोरीचा आळ पडला, खोटा गुन्हा किती पडला, एक एक लाखाची चेन चोरी केली. माझ्या आईवडिलाची, आजी आजोबाची, रामराजे साहेब, संजीव राजे, रघुनाथ राजेंची खूप आशीर्वाद आहेत माझ्यात. दहा लाखाच्या गाडीत फिरतो, एक लाखाची चेन कुठनं चोरील, गुन्हा टाकताना तरी नीट टाका. हा, हजार कोटी आणतो आणि हे करतो आणि ते करतो. आम्हाला कुणाच्याही कुणाला काय बोलायचं नाही. तुमच्या हातात आत्ता आहे ना, तुम्ही करून दाखवा, पण तुम्ही खोटं नाटक करू नका. आज हा हा कार्यक्रम हाणून पाडण्याचा अनेकांनी प्रयत्न केला, अनेकांनी प्रयत्न करून पर्सनल कॉल केले. रामराजे साहेब आजारी आहेत, सभेला येणार नाही. रेकॉर्डिंग्स आहेत, प्रूफ सहित बोलतो मी. रामराजे साहेब ठणठणीत आहेत आणि तुम्हाला घरी बसवल्याशिवाय सुट्टी देत नाहीत, एवढंच सांगतो. आणि मी माझे दोन शब्द प्रेमाचे नाही म्हणणार, संपवतो. धन्यवाद.